नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत निमंत्रण पत्रिका सव्वीस जानेवारीसाठी खूप सुंदर अशी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे कॅनवा ॲप जे आहे ते आपण ओपन केलेलं आहे. सर्च बार बघा, इथे वरती सर्च टेम्पलेट म्हणून लिहिलेलं आहे. इथे आपल्याला ए फोर साईज लिहायचं आहे आणि इथे बघा अशा पद्धतीचं पेज जे आहे ते आपलं ओपन होऊन जाते. क्रिएट अ ब्लँक पेजवर टच करायचं आहे. आता इथे आपण एलिमेंट्समध्ये आलेलो आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर फोटोमध्ये आपल्याला रिपब्लिक डे बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. मी हा दोन नंबरचा बॅकग्राऊंड घेतला आणि याला हिरवं जे आहे ना, हिरवं जे कलर आहे ना तो वरती पाहिजे आणि हा खाली पाहिजे, अशा पद्धतीने मी सेट केला. आता इथे थ्री डॉटवर टच करते आणि सेट ॲज अ इमेज करून घेते. बघू शकता इथे पुन्हा आता इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर ग्राफिक्समध्ये जायचं आहे. बघा आता इथे ऑरेंज लाईट इफेक्ट म्हणून सर्च केला आहे ग्राफिक्समध्ये आणि मी हा जो इफेक्ट आहे ना, बघा आता मी हा इफेक्ट घेतलेला आहे आणि या इफेक्टला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी सरळ केलेलं आहे, तुम्हाला दिसलं असेल. आता याला काय करायचं, असं मोठं करून घ्यायचं आहे. बघा आता इथे पुन्हा मोठं करून घ्यायचं, अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. बघू शकता इथे. आणि याची लेंथ आहे ना, हे अशा पद्धतीने वाढवायचे. इथे ग्रीन इफेक्ट म्हणून सर्च केलं. आता पुन्हा हा ग्रीन इफेक्ट घ्यायचा आहे. बघू शकता इथे पूर्ण ब्लर आहे तो अशा पद्धतीने आणि मी याला असं मोठं केलेलं आहे. बघा थोडं जास्त मोठं केलेलं आहे आणि फक्त इफेक्ट इफेक्ट पाहिजे म्हणून मी तो इफेक्टच घेतला आहे. इथे पण तसंच करायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे बॅकग्राऊंड बनवून घेतलेलं आहे. वरती बघा एक आयकॉन आहे डाउनलोडचं, या आयकॉनवर टच करायचं आहे. आपलं पेज वन नंबरला आहे म्हणून इथे पी एन जी फॉर्मॅटमध्ये घ्यायचं आणि इथे वन नंबर करायचं. बघा इथे मी डाउनलोड करून घेते. डन केल्यानंतर डाउनलोड करायचं. अशा पद्धतीने आपण जे बॅकग्राऊंड आहे ते डाउनलोड करून घेतलेलं आहे. बघू शकता इथे अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पेजेस जे आहे आपले डिझाईन केलेले ते असेच डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण डाउनलोड केलं. आता इथे पुन्हा बॅक यायचं आहे, पुन्हा इथे गॅलरीमध्ये यायचं आहे आणि हे जे बॅकग्राऊंड आहे डन करून इथे घ्यायचं आहे. आता मी हे घेतलं. आता घेतल्यानंतर याला काय करायचं आहे, बॉर्डर द्यायची आहे. बघा आता मी इथे बॉर्डर देते. याला स्टाईलमध्ये यायचं आहे. बघू शकता इथे स्टाईलमध्ये आलो, वन नंबरची दिली आणि मी चारपर्यंत ठेवलेली आहे आणि वेट स्ट्रोकमध्ये आल्यानंतर इथे व्हाईट कलर केलेला आहे. बघू शकता इथे, आता इथे किती सुंदर असा व्हाईट कलर दिसत आहे. आता व्हाईट स्ट्रोक जे आहे ना ते वाढवायचं आहे. मी दहापर्यंत केलेला आहे. अशा पद्धतीने मी हे वाढवून घेतलं. बघा आता इथे ग्राफिक्समध्ये रिपब्लिक डे म्हणून मी सर्च केलेला आहे आणि इथे मला अशोक चक्र जे आहे ना ते पाहिजे, तर त्यासाठी मी इथे आले. बघा आता इथे अशोक चक्र जे आहे ना मी ते शोधत आहे. मला हे अशोक चक्र घ्यायचं आहे. पुन्हा आता इथे मला एलिमेंट्समध्ये जाऊन इथे शेप पाहिजे. इथे मी शेप सर्च करते कारण इथे माझ्या कॅनवामध्ये थोडं दिसत नाही आहे, त्यामुळे मी सर्च करून पाहते. बघा इथे मी हा शेप घेतलेला आहे आणि या शेपला मला व्हाईट कलर द्यायचा आहे. बघा आता इथे मी व्हाईट कलर दिलेला आहे. आता याची पोझिशन काय करायची आहे, मला बॅकवर्ड करायची आहे, म्हणजे जे चक्र आहे ना ते चक्र त्या सर्कलवर ठेवायचं आहे. बघा आता इथे तुम्हाला जे चक्र दाखवते मी, आणि इथे अशा पद्धतीने याच्यावर ठेवायचं आहे. आता याला फक्त मला बॉर्डरसारखं दाखवायचं आहे, तर मी इथे थोडीशीच बॉर्डर ठेवते आणि जे मागच्या साईडचा जो हे आहे ना सर्कल त्यावर टच करते आणि समोरच्याला असं ग्रुप करून घेते. बघू शकता मी इथे ग्रुप केलेला आहे. आता याला काय करते, असं छोटं करते आणि ही जी आपण बॉर्डर घेतली ना हिला पण थोडं छोटं करते. आता पण छोटं करते व्यवस्थित आणि हे जे आहे ना इथे असं मध्ये ठे-, मध्ये ठेवते हा सर्कल. बघा आता इथे हा चक्र जो आहे ना असा मी मध्ये ठेवून घेते. आता पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये यायचं आहे. बघा आता इथे आपण ग्राफिक्समध्ये आलो. ग्राफिक्समध्ये आल्यानंतर इथे आपल्याला वॉटर कलर फ्लावर डिझाईन असं सर्च केलेलं आहे आणि इथे छान छान ज्या डिझाईन आहे ते येतात. मला ही आवडली होती, मी ही घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी रेड पण घेऊ शकता, कुठली पण घेऊ शकता, कंपल्सरी नाही आहे की ही अशीच घ्यायची म्हणून. तर मला आवडली म्हणून मी हे घेतलेली आहे. आता इथे अशा पद्धतीने घेतली मी. आता याची पोझिशन जी आहे ना आपल्याला बॅकवर्ड करायची आहे. बघा इथे अशा पद्धतीने. आता पुन्हा हिला काय करायचं आहे, डुप्लिकेट करायचं आहे. मी इथे डुप्लिकेट करून घेते आणि हिला असं पुन्हा सरळ करते. बघा आता इथे अशा पद्धतीने लावायचं आहे. तर मी इथे असं ठेवलेलं आहे हिला. आता हिला असं ठेवल्यानंतर पुन्हा वरती करून घ्यायचं आहे. बघा आता मी अशा पद्धतीने लावलेलं आहे आणि हे इथे अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. माझं टेक्स्ट सर्व ऑलरेडी रेडी आहे. मी हे पूर्ण अशा पद्धतीने मी हे कॉपी केलं आणि इथे मी हे सर्व असं पेस्ट करून घेतलेलं आहे. बघू शकता आता इथे हे पेस्ट झालेलं आहे. थोडं छोटं करायचं आहे, छोटं मोठं करून बघायचं आहे आणि मी सर्व ओपन केलेलं आहे. आता याला कोणता फॉन्ट दिला मी इथे, इथे मी दिलेला आहे टोको नावाचा फॉन्ट आहे, त्याला मी रेड कलर दिलेला आहे आणि हे जे आहे ना सर्व टेक्स्ट मी ना अपरिचितमध्ये दिलेला आहे, अपरिचित फॉन्ट दिलेला आहे. बघू शकता आता इथे अशा पद्धतीने याला मोठं करायचं आहे. बघा इथे मी मोठं करत आहे असं, आणि हे जे नाव वगैरे आहे ना हे पण असं मोठं करून घ्यायचं आहे आणि ही लाईन वगैरे ही पण अशी मोठी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आहे. अगोदर लिहून घ्या, नंतर व्यवस्थित पत्रिका झाल्यानंतर सेट करा. बघा आता इथे थोडं हे पण मोठं करते मी, अशा पद्धतीने हे लावून घ्यायचं आहे. बघू शकता इथे असं आपल्याला छोटं छोटं आहे ते मोठं मोठं करून घ्यायचं आहे. आता इथे बघा हा जो मेसेज आहे हा पण मी थोडा मोठा करून घेते आणि अशा पद्धतीने लावते. बघा आता इथे अशा पद्धतीने मी लावलेला आहे. आता अशा पद्धतीने मी लावून घेतलेला आहे, बघू शकता इथे. आता इथे मला हे थोडंसं मोठं करू पाहिजे आणि हे पण थोडंसं मोठं पाहिजे, म्हणजे हे जेणेकरून असं यायला पाहिजे. बघा आता इथे असं लावून घेतलेलं आहे. आता इथे मला एक छोटंसं नाव लिहायचं आहे कार्यक्रम म्हणून. बघा आता इथे मी शेप म्हणून सर्च करते. बघा आता इथे आपल्याला ग्राफिक्समध्ये यायचं आहे. ग्राफिक्समध्ये आल्यानंतर इथे बघा भरपूर सारे जे आयकॉन आहे तुम बघा इथे भरपूर सारे जे शेप आहे ते येऊन जातात. इथला आपण कुठलाही शेप घेऊ शकतो. खूप छान छान पद्धतीने शेप दिलेले आहे इथे, छान छान असे बघा छान छान शेप आहे. मी हा शेप घेते आणि इथे असा ठेवते. बघू शकता इथे मी हा ठेवलेला आहे. आता इथे मला काय सर्च कराय लिहायचं आहे, टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि इथे कार्यक्रम बघा आता इथे मी कार्यक्रम म्हणून जे आहे मी ते लिहून घेतलेलं आहे आणि याला छोटं करते आणि याच्यामध्ये काय करायचं आहे, मला कलर व्हाईट द्यायचा आहे आणि याचा कलर जो आहे तो मी व्हाईट देते आणि याच्या बाजूने मला एक डॉट लावायचा आहे. जेव्हा मी टाईप करते ना तेव्हाच मी डॉट लावते, बघू शकता इथे, आणि किती छान दिसतं. अशा पद्धतीने आपण हे नाव लिहून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं आहे, आपल्याला ग्रुप करायचं आहे. तर ग्रुप कसं करायचं, अगोदर त्या मागच्या पट्टीवर टच करायचं, मग इथे टेक्स्टवर टच करायचं, खाली बघा मल्टीप्ल सिलेक्टवर टच करायचं, मग ग्रुप होऊन जातं हे. अशा पद्धतीने हे टेक्स्ट जे आपलं ग्रुप झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर अशी पत्रिका जी आहे ते आपण बनवलेली आहे. डाउनलोड कसं करायचं, तर वरती एक डाउनलोडचं आयकॉन दिलेला आहे वरती दोन नंबरला, त्यावर टच करायचं, डाउनलोड करायचं आणि इथे आपलं पेज जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे पी एन जी फॉर्मॅटमध्ये आणि पेजवर टच करायचं आहे आणि इथे डन करायचं आहे आणि डाउनलोड करायचं. अशा पद्धतीने आपण ही पत्रिका बनवलेली आहे. तुम्हाला ही पत्रिका कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी Kalyani Graphics चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.